आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे बिजासनी मंगल कार्यालयामध्ये आज जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. वीर एकलव्य नगर ते बिजासनी मंगल कार्यालयपर्यंत वाजत गाजत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रेचे उद्घाटन शिंदखेडा नगरीचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी डीजेच्या तालावर आदिवासी बांधव मोठ्या संख्येने नाचत होते. संपूर्ण परिसर आदिवासी पारंपरिक नृत्य आणि वाद्यांच्या गजराने दुमदुमून गेला होता. बिजासनी मंगल कार्यालय येथे शोभायात्रेचे सभेत रूपांतर झाले. प्रसंगी शिंदखेडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार जयकुमार भाऊ रावल यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम आमदार जयकुमार भाऊ रावल हे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते याहा मोगी माता आणि भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात पुढे आले. पुढे आदिवासी एकता परिषद शिंदखेडा तसेच उत्सव समिती यांच्या वतीने आमदार जयकुमार भाऊ रावल आणि गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, नारायण भाऊसाहेब सह उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी आदिवासी एकता परिषदेचे गुलाब सोनवणे, आप्पा सोनवणे, श्याम सोनवणे, सुरेश मालचे, दीपक फुले, पंडित फुले, कैलास मालचे, किशोर ठाकरे, विष्णू इशी, रवी चव्हाण, विष्णू ठाकरे, विनोद सोनवणे, संतोष मालचे, सुनील मोरे, सुखदेव सोनवणे तसेच भाजपा धुळे जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, भाजपा शहराध्यक्ष विनोद पाटील, पंकज कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, प्रकाश नाना चौधरी, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, भूपेंद्र राजपूत, सूरज देसले, भूषण पवार, सुयोग भदाने, चेतन परमार, उदय देसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश सोनवणे यांनी केले, तर प्रास्ताविक दीपक मोरे आणि रामदास मालचे यांनी केले. आलेल्या मान्यवरांचे आभार गुलाब सोनवणे यांनी मानले. प्रसंगी शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत शिंदखेड्याचे लोकप्रिय आमदार माननीय जयकुमार भाऊ रावल. भाऊ भाऊंच्या विषयी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाऊ.
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आहे. सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्यांना, सगळ्या आदिवासी बांधवांना या जागतिक आदिवासी दिवसाच्या शुभेच्छा देतो. खरं तर पुरातन काळापासून जंगल, जमीन आणि पाणी बरोबर हे आदिवासींचं नातं राहिलंय आणि म्हणून जंगल जगलं पाहिजे, जंगल टिकलं पाहिजे. जंगल जर टिकेल तर प्राणी टिकतील, सगळे विषाणू, सगळे किडे मुंगे, चिमण्या वगैरे सगळेच जगतील. त्यामुळे आदिवासी बांधव हा निसर्गाशी जुडलेला आहे, मातीशी जुडलेला आहे. पण या आदिवासी बांधवांची प्रगती झाली पाहिजे, अनेक वर्षापासून अनेक योजना येतात, पण त्या योजनेच्या माध्यमातून खरं तर सामान्य आदिवासीपर्यंत योजना पोहोचत नाही, ही खंत या निमित्ताने मी व्यक्त केली. परंतु मला नम्रपणे सांगायचे की शिंदखेडा तालुका एक प्रगतिशील तालुका आहे. शिंदखेडा तालुका समतेचा तालुका आहे. शिंदखेडा तालुका सर्वसामान्य लोकांना घेऊन जाणारा तालुका आहे. आमचे आदिवासी असतील, दलित असतील, व्ही जे एन टी असतील, ओबीसी असतील, या सगळ्यांना न्याय देणारा आमचा शिंदखेडा तालुका आहे. आम्ही हा संकल्प या निमित्ताने करतो की आमच्या आदिवासी बांधवांना त्यांच्या उन्नती आणि प्रगतीसाठी जे जे काही करावं लागेल ते ते करण्याची आमच्या सर्व कार्यकर्त्यांची तयारी आहे. आणि पुढच्या काळामध्ये आमचा आदिवासी हा सक्षम स्वाभिमानाने उभा राहू शकेल हा प्रयत्न मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा हा आम्ही करणार आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आदिवासी बांधवांबरोबर उभा राहील आणि त्यांच्यासाठी जे लाखो करोडोची योजना आहे ती खऱ्या लाभार्थीला मिळते का नाही हे तपासण्याचं काम, पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहेत. पुन्हा एकदा या गौरव गौरवशाली दिनानिमित्त, हा विश्व आदिवासी दिनानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या आदिवासी बांधवांची उन्नती आणि प्रगती हो ही मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
धन्यवाद भाऊ.
संपलं तर माणूस सुद्धा संपून जाईल. आणि म्हणून या आदिवासी दिवसाच्या निमित्ताने हा आदिवासी जगला पाहिजे, टिकला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे, त्याची उन्नती झाली पाहिजे, हा प्रयत्न या दिनानिमित्त झाला पाहिजे. आणि हे करायचं असेल तर पहिले आदिवासींना एका मंचावर आणा आणि ते मोठं काम आमच्या आदिवासी एकता परिषद शिंदखेडा यांच्या कार्यकर्त्यांनी केलंय, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, या विभागाचा आमदार म्हणून मी काम करत असताना सगळ्या समाजातील घटकांसाठी मी काम केलं पाहिजे आणि विशेषतः जे गरीब आहेत, जे मागासलेले आहेत, जे अडचणीमध्ये आहेत त्या लोकांना मदत करण्याचं काम आपण केलं पाहिजे. एखाद्याला रिक्षा आहे, त्याला गाडी पाहिजे, ती गाडी नाही मिळाली तर चालेल. एखाद्याला सायकल आहे, मोटरसायकल पाहिजे, ती नाही मिळाली तर चालेल. एखाद्याला नवीन मोबाईल नाही मिळाला तर चालेल पाहिजे. आणि आज देखील अनेक ठिकाणी गेल्यानंतर काही आमचे आदिवासी बांधव हे छोट्या छोट्या झोपडीमध्ये राहतात. हा पाऊस जास्ती झाला तर झोपडी गळायला लागते. एका घरामध्ये मी परवा गेलो होतो, मला फार दुःख झालं. आपले पंचायत समिती सदस्य वारूडचा आहे, आहे का तो सदस्य इकडे आलाय का? माझी त्याची काही भेट नाही, मला तो म्हणजे एकदा भेटलाय पण मी काय ओळखत.
आज आपण बिजासनी मंगल कार्यालय शिंदखेडा येथे Shindkheda Majha टीव्ही न्यूजच्या टीमच्या सोबत आम्ही आलेलो आहोत. तरी या ठिकाणी आपले शिंदखेडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय जयकुमार भाऊ रावल यांनी एक विशेष उपस्थिती दिली होती आणि या खूप उत्साहपूर्ण वातावरणात आपण इथं पाहिलेलं आहे की जयकुमार भाऊ यांचं खूप मोठं आदिवासी बांधवांनी खूप मोठं स्वागत केलेलं आहे. तरी या कार्यक्रमात आपण सर्वांनी पाहिलं की ज्याप्रमाणे हा कार्यक्रम उत्साहात साजरा केलेला आहे. आज नऊ ऑगस्ट अ, विश्व आदिवासी दिवस आज होता. त्या निमित्ताने आपल्या या शिंदखेडा शहरातील, शिंदखेडा तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपस्थित दिली. हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहाने सा- साजरा झालेला आहे.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र सिंह राजपूत, शिंदखेडा.